हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा नवीन रेसिपीमध्ये. तर आता होळीचा सण येत आहे, तर सगळीकडेच पुरणपोळ्या बनवल्या जातात. तर या पुरणपोळ्या नेमक्या अगदी परफेक्ट कशा बनवायच्या, म्हणजे पुरणपोळीसाठी जे लागणारं कणिक आहे ते कसं भिजवायचं, कसं तिंबवायचं, ह्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर या छोट्या छोट्या गोष्टी मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कणिक मळताना आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर साधारणतः इथे 3 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 3 वाटी पिठासाठी इथे मी पाव वाटी मैदा वापरलेला आहे. मैद्यामुळे काय होतं, आपलं जे कणिक आहे ते अगदी सॉफ्ट बनतं आणि ते तिंबायला देखील अगदी सोपं जातं. पाव वाटी मैदा घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. अगदी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सिक्रेट घटक दाखवणार आहे, त्यामुळे तुमचं जे कणिक आहे त्याला जास्त तुम्हाला चेचायची गरज पडणार नाही किंवा जास्त मळायची गरज पडणार नाही. आता इथे साधारणतः 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे आपण मिक्स करून घ्यायचं आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. जर का आपली कणिक परफेक्ट नाही झाली तर आपल्या पुरणपोळ्या फाटू शकतात. त्यामुळे कणिक आणि पुरण ह्या दोन्ही गोष्टी पुरणपोळीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर आपला सिक्रेट घटक म्हणजे इथे मी पाऊण वाटी दुधाची साय वापरलेली आहे. तर दुधाच्या सायमुळे काय होतं, जी कणिक आहे अत्यंत सॉफ्ट अशी बनते आणि ते तिंबायला देखील अगदी सहज बनते. तर ही गोष्ट तुम्ही ही सिक्रेट गोष्ट नक्की घालून बघा. तुम्हाला जर दुधामध्ये मळायचं असेल तर अगदी दुधाची साय ह्यामध्ये सुरुवातीला घालून आपल्याला हे मळायचं आहे. नंतर तुम्ही हवं तसं पाण्याचा वापर करून तुम्ही कणिक मळू शकता. तर काही नवशिक्यांना पुरणपोळी बनवताना काही अडचणी येतात किंवा पुरणपोळी बनवताना फाटते किंवा ती जास्त व्यवस्थित मळली गेली नसल्यामुळे त्या पुरणपोळ्या अतिशय चांगल्या फुगत नाहीत. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने कणिक तिंबायची कशी, कणिक मळायची कशी हे सांगणार आहे. तर आवश्यकतेनुसार जरा जरा पाण्याचा वापर करून आपल्याला अगदी हे सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. एवढं पीठ मळल्यानंतर आपल्याला ह्या क्षणाला तेलाचा वापर करायचा आहे. तेल आणि पाणी, तेल आणि पाणी असं जरा जरा करत आपल्याला हे कणिक अगदी मऊ असं मळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी कसं असायचं, तेल आणि पाण्याचा वापर करून अगदी मोठं मोठं मळलं जायचं आणि पाट्यावर ते चेचलं जायचं, त्यामुळे आपलं हे कणिक मऊ व्हायचं. पण ह्या ट्रिकने जर तुम्ही कणिक मळला तर तुम्हाला पाटावर देखील चेचायची गरज पडणार नाही. अगदी हाताच्या साहाय्याने आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही जर कणिक मळला तर तुम्हाला अगदी पटकन असं हे कणिक मळलं जातं.
आणि आपण साईचा वापर केल्यामुळे ते जास्त काळापर्यंत आपल्या पुरणपोळ्या अगदी आहे तशा सॉफ्ट राहतात. तर आता काय करायचं, दोन्ही हाताने आपल्याला तेलाचा वापर करून अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान त्याला मळाल तितकं आपलं पीठ आणि कणिक अगदी छान असं होतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मैत्रिणींनो, आपलं जे कणिक आहे ते बऱ्यापैकी छान असं मऊ झालेलं आहे. तर आता काय करायचं, हे आपल्याला एक साधारणतः 5 ते 7 मिनिटांसाठी झाकून द्यायचं आहे. वरती आपल्याला तेल लावून द्यायचं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. खूप वेळ आपल्याला लागणार नाही. अशा पद्धतीने मळल्यामुळे तुमचा वेळ देखील वाचेल आणि तुमच्या पुरणपोळ्या अगदी टम्म अशा फुगून येतील. तर ते 5 ते 7 मिनिटं आपण हे झाकून देणार आहोत. साधारणतः 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली कणिक आहे ती अतिशय छान ताणली जात आहे आणि ती सॉफ्ट झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर पुढच्या भागामध्ये आपण पुरण कसं बनवायचं हे पाहूया.